नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. पुण्यामध्ये दहीहंडीचा उत्साह हा उत्तरोत्तर रंगत चाललेला आहे.
जर आपल्या पोलीस भेटून झाला असेल तर कृपया विनंती आहे, व्यासपीठावरची गर्दी कमी करावी.
पुनीत बालन ग्रुप आयोजित ही संयुक्त दहीहंडी उत्सव यावर्षी आपण सगळेजण बघतायत.
मी कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया व्यासपीठावरती अधिक गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी.
हा उत्साह तुम्ही या ठिकाणी बघतायत. पुनीत बालन सर माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया.
व्यासपीठावर अधिक गर्दी होऊ नये याची कृपया काळजी घ्या.
सर, काय सांगाल, कसा उत्साह आहे? मगापासून तुम्ही पण एन्जॉय करताय.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, दादांना भेटून झालं असेल तर कृपया आता व्यासपीठाच्या खाली जावं ही विनंती आहे आपल्याला.
आनंद होतोय की ऐतिहासिक चौकात पहिल्या वर्ष पस्तीस मंडळ एकत्र येऊन एक चांगला ऐतिहासिक निर्णय जे घेतला आहे, एकत्र दहीहंडी साजरा करायचं, आनंद होतोय, चांगलं होतंय. तर आपलं पारंपरिक वादनाने चारी पथकांनी जोरदार वादन करून आता डीजेच्या तालावर मंडळाचे आणि पुणेकर हे मजा करतायत.
यावर्षी हा अनोखा उपक्रम आहे की पस्तीस सार्वजनिक मंडळांना तुम्ही एकत्रित आणलंय.
नक्की पस्तीस मंडळ एकत्र आले ते याच्यासाठीच आले की समाजात परिवर्तन घडवण्यासाठी आणि ट्रॅफिकची कोंडी, पोलीसचं ताण, प्रशासनावर दबाव हे कमी करण्यासाठी एकत्र आले.
सर, याच निमित्तानं एक दहीहंडीची आठवण तुम्ही तुमची सांगू शकाल आम्हाला?
माझी आठवण हेच सांगणार दहीहंडीची की सर्वात आवडतं गाणं जे आहे मच गया शोर, आणि मी आता नक्कीच ते लावणार आहे.
क्या बात है, क्या बात है. तर स्वतः आता आपण बघितलंय की पुनीत बालन हे त्यांच्या सगळ्या या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत, लोकांसोबत आणि विथ फॅमिली मेंबर सोबत हा दहीहंडीचा उत्सव खऱ्या अर्थाने त्याचा आस्वाद घेताना दिसत आहेत. इथे एक एक पथक जे आहे ते पथक आता सलामी देत आहेत आणि त्यानंतर सुरुवातीला ढोल ताशा पथकांचं पारंपरिक वादन झालं आणि त्यानंतर आजच्या या तरुणाईला जे डीजे आवडतं ते डीजेचा सुद्धा या ठिकाणी आता सगळी तरुणाई जी आहे ती आता आनंद घेताना दिसते.
म्हसोबा गोविंदा पथकाची सलामी या अभूतपूर्व दहीहंडीला.
आणि अशा प्रकारे या दहीहंडीचा उत्साह पुण्यामध्ये उत्तरोत्तर वाढताना आपल्याला दिसतोय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.
म्हसोबा.